मुख्यमंत्र्यांचा काल वाढदिवस झाला असं कळलं, सेल्फी वगैरे घेतलेले आहेत गुंडांबरोबर, आधीचे नंतरचे. आणि काल मला असं कळलं की त्यांनी कोणाला फोटोज काढू दिले नाहीत, फोटो आणि व्हिडिओ बॅन होता काल, बरोबर ना? पण तरीसुद्धा ते आमच्याकडे आहेत, तरीसुद्धा आमच्याकडे आहेत काही फोटो. कोण भेटले, डॉन कोण होते, माफिया कोण होते, मर्डरर कोण होते, पण ठीक आहे. महाराष्ट्रामधली कायदा आणि सुव्यवस्था हा सध्या अत्यंत चिंतेचा विषय आहे आणि त्याहीपेक्षा या महाराष्ट्रावरती एक निष्क्रिय गृहमंत्री लादले आहेत, हा त्यापेक्षा चिंतेचा विषय आहे. काल पुण्यात काल पुण्यात जिथे अजितदादा पवार तुमचे पालकमंत्री आहेत, हा काय झालं काल आपण पाहिलं असेल. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, विश्वंभर चौधरी हे या राज्यातले सामाजिक चळवळीतले तीन प्रमुख लोक, पत्रकार, वकील, सामाजिक कार्यकर्ते, हे या राज्यामध्ये निर्भय बनो आंदोलनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी सभा घेतात. अनेक ठिकाणी त्यांच्या सभा उधळायचा प्रयत्न केला, त्यांना धमक्या देण्यात आल्या, त्यांना जीवे मारण्याच्या संदर्भात काही प्रयत्न झाले या काळात. पण काल मात्र लोकमान्य टिळक आणि महात्मा फुले यांच्या पुण्यात हे निर्भय बनो आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या या तीन लोकांवरती जो हल्ला झाला, निर्घृण हल्ला झाला, त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न झाला, याचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. भारतीय जनता पक्ष शेवटचा घटका मोजतोय आणि त्यांनी भाडोत्री गुंडांना सुपाऱ्या देऊन अशा प्रकारे हल्ले करवायला सुरुवात केलेली आहे, हे स्पष्ट दिसत आहे. निखिल वागळे, ॲडव्होकेट सरोदे आणि विश्वंभर चौधरी हे काल बालंबाल बचावलेले आहे, त्यांना ठारच मारायचं होतं. हा काय प्रकार आहे? हे जे तीन नेते आहेत, हे तीन सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे फडणवीसांना का कुत्र्याची पिलं वाटली काय? ते जे म्हणतात गाडीखाली कुत्र्याचं पिलू आलं तरी हे राजीनामा मागतील, वागळे, सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्या जीवाचं काय बरं वाईट झाले असतं तर कुत्र्याची पिलं मेली म्हणून ते तिकडे दुर्लक्ष करणार होते. अभिषेक घोसाळकर कुत्र्याचे पिलू आहे का?
हा शिवसेनेचा नगरसेवक, एक प्रमुख पदाधिकारी अभिषेक घोसाळकर ज्याची ज्या प्रकारे हत्या झाली, कोणतं वैयक्तिक कारण, वैयक्तिक कारणाने हत्या झाली म्हणतात, तुमची जबाबदारी नाही. बेकायदेशीर पिस्तूल तुम्ही पुरवताय भाजपच्या गुंडांना आमच्यावरती हल्ले करण्यासाठी. अभिषेक घोसाळकर पिलू आहे, त्याची पत्नी, त्याची लहान मुलगी, त्याचे माता पिता ही कुत्र्याची पिल्लं आहेत. अरे कुत्रे तुम्ही आहात, दिल्लीत जाऊन शेपट्या हलवताय आणि महाराष्ट्रातून मराठी माणसावर भुंकताय. एक लक्षात घ्या, या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये अखेरची घरघर लागलेली आहे. या भाजपच्या गुंडाने एक लक्षात ठेवावं की सरकार दिल्लीतलंही बदलत आहे, राज्यातलंही बदलत आहे. तेव्हा हल्लेखोरांचा जो माज आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने उतरवू. आज उद्धव ठाकरे यांची साडेबारा वाजता पत्रकार परिषद आहे आणि माननीय उद्धव ठाकरे त्याच्यावरती सविस्तरपणे बोलतील. पण ही जी गुंडगिरी सुरू आहे भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादानं, मुख्यमंत्री मिंद्यांच्या प्रेरणेनं सुरू आहे. हे राज्य इतकं बदनाम कधीच झालं नव्हतं. जागोजाग गुंडगिरी सुरू आहे. आज सुद्धा मी मुख्यमंत्र्यांच्या एका गुंडाबरोबरचा फोटो टाकलेला आहे. जन्मठेप, खून, अपहरण, हत्या, आज सुद्धा मुख्यमंत्र्यांबरोबर सेल्फी काढतायत महाशय महात्मा. हा काही दिसत नाही गृहमंत्र्यांना, दिसत नाही? गृहमंत्र्यांनी एफ आय आर दाखल केला पाहिजे मुख्यमंत्र्यावर. खरं म्हणजे रोज गुंडांबरोबर फोटो येत आहेत. हा गुंडांच्या साथीनं राज्य चालवतायत. काय करतोय गृहमंत्री? माझी मागणी आहे, मुख्यमंत्र्यांचे जे गुंडांबरोबर जे फोटो रोज येत आहेत, त्यांचे जे असोसिएशन गुंडांबरोबर आहे, एस आय टी स्थापन करून त्याची चौकशी करा मुख्यमंत्र्यांची. पुरावे आम्ही देतो. तुमच्याकडले गाडीभर पुरावे जे आहेत तुम्ही कुठे घातलेत आम्हाला माहीत नाही, अजित पवार विषयी किंवा यांच्या शिंद्यांविषयी. पण आमच्याकडले पुरावे जे आहेत ना, आम्ही गाडीभर म्हणत नाही, आमच्याकडे चारच फायली आहेत, त्या भारी पडतील या महाराष्ट्रावर. आणि जर हव्या असतील त्या या राज्याच्या गृहमंत्र्यांना त्यांनी सांगावं, मला त्यांनी वेळ द्यावी, त्यांना मी त्या फायली पाठवतो. बिहार अत्यंत खूप सुसंस्कृत, संस्कारी आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये बरं आहे. महाराष्ट्र बिहारच्या पुढे गेला या बाबतीत. उद्योग, कृषी विकास या बाबतीत महाराष्ट्र मागे पडला आणि गुंडगिरी, झुंडगिरी, माफियागिरीमध्ये महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. याचं कारण या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री हे गुंडांना पाठीशी घालतायत. राज्य गांडूंच्या हातात आहे, त्याच्यामुळे गुंड फोफावलेत. आणि जेव्हा गांडूंचं राज्य येतं तेव्हा गुंडांचं राज्य सुरू होतं, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये या गांडूंवरती गुंड हावी झालेले आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.